शहात्तर हजार रुपये डिझेल चोरी प्रकरणी राधानगरीचा गौरव मोरस्कर याच्यावर गुन्हा दाखल. राधानगरी तालुक्यातील जिओ कंपनीचे टॉवर बसवलं आहे, त्यासाठी लागणारे डिझेल कंपनीचे टेक्नोशियन राधानगरीचा गौरव मोरस्कर यांनी शहात्तर हजार रुपये किमतीचे डिझेल चोरून विक्री केल्याप्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला असल्याची माहिती राधानगरी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक संतोष गोरे यांनी दिली.
राधानगरी तालुक्यामध्ये तळगाव, टिकपुर्ली, भोसलेवाडी, कौलव, डवरवाडी, अस्टोली, पडसाळी, अनाजे, दुर्गमानवड, सोळांकूर, राशिवडे या अकरा ठिकाणी जिओ कंपनीने टॉवर उभा केला असून त्यासाठी जिओ कंपनीने राधानगरी येथील टेक्नोसियन गौरव मोरस्कर याची नियुक्ती केली आहे. त्यांनी वरील ठिकाणी जनरेटरला लागणारं डिझेल कंपनीमार्फत पुरवठा केला जातो. टेक्नोसियन गौरव मोरस्कर यांनी दिनांक बारा जानेवारी पंचवीस ते तेवीस जानेवारी पंचवीस या बारा दिवसाच्या कालावधीमध्ये गौरव मोरस्कर यांनी आठशे बत्तीस लिटर डिझेल यांनी परस्पर विक्री करून शहात्तर हजार रुपये कमावले आहेत. त्यामुळे कंपनीचे नुकसान झालं आहे. या संदर्भात जिओ कंपनीचे एस एल पी टीमने प्रताप टेक्नो कॅटर्स या कंपनीला ईमेलद्वारे कळवलं आणि प्रताप टेक्निक कॅटर्स या कंपनीने तालुक्यात ज्या ज्या ठिकाणी टॉवर उभा केला आहे त्या ठिकाणी चेकिंग केला असता गौरव मोरस्कर यांनी आठशे बत्तीस लिटर डिझेल अंदाजे शहात्तर हजार रुपयांची चोरी केल्याचं निदर्शनास येताच पुणे येथील जिओ कंपनीचे सुधीर नाना शिंदे यांनी राधानगरी पोलीस स्टेशनला गौरव मोरस्कर याच्या विरोधात फिर्याद दिली असून गौरव मोरस्कर विरुद्ध गुन्हा दाखल केला असल्याची माहिती राधानगरी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक संतोष गोरे यांच्या मार्गदर्शनाखाली राधानगरी पोलीस करत आहेत. महानकार्य न्यूजसाठी विजय बकरे, राधानगरी. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.